तुम्ही एक ॲडव्होकेट आहात. त्या महाराष्ट्रामध्ये आज जो काही अ, पार्थ पवार यांचा जो काही घोटाळा समोर येतोय याबद्दल काय सांगाल?
खरं तर संविधानाने आर्टिकल फोर्टीन प्रमाणे राईट टू इक्वालिटीचा जी नोंद आहे, त्यामुळे प्रत्येक भारतातील प्रत्येक नागरिकाला या सरकारकडून सामान्य ना वागणूक मिळणं अपेक्षित आहे. परंतु या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे सत्ताधारी लोक आहेत त्यांना या ठिकाणी सरकारने वेगळे नियम स्थापन केलेले आहेत आणि जे सामान्य गोरगरीब जनता आहे त्यांना वेगळा नियम या ठिकाणी दिलेला आहे. पार्थ पवार हे अजित पवारांचे सुपुत्र असल्यामुळे त्यांना एकवीस कोटीचा मुद्रांक शुल्क या ठिकाणी माफ करून फक्त पाचशे रुपयावरती त्यांचा दस्त नोंदणी केला जातो आणि दुसरीकडे सामान्य गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी त्यांच्या ॲग्रीमेंट किंमतच्या साठ टक्क्याच्या हिशोबाने त्यांना या ठिकाणी मुद्रांक शुल्क वसूल केला जातो. मुळात सरकारचं जे हे जनतेला जनतेचं जे शोषण आहे त्याच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी सरकारला निवेदन देण्याकरिता आणि सरकारचे डोळे उघडण्याकरिता आम्ही या आज कल्याणपूर येथील सहदुय्यम निबंधक कार्यालय या ठिकाणी आलो होतो. आम्ही इथल्या रजिस्ट्रार मॅडमशी चर्चा करून आमचे जे विषय होते, आमचे जे मुद्दे होते आम्ही या ठिकाणी मांडलेले आहे आणि त्यांनी त्याच्यावरती आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लवकरात याच्यावरती आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही तुम्हाला योग्य ते या ठिकाणी तुमच्या प्रश्नाचं निराकरण करू आणि जर तसे झाले नाही, कल्याणपूर्व येथील रजिस्ट्रेशन संबंधित अनेक समस्या आमच्या वरिष्ठांनी त्या ठिकाणी रजिस्ट्रार समोर मांडल्या, ते आमची मागणी लवकरात पूर्ण झाली नाही तर आम्ही या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसेना स्टाईलने या ठिकाणी तीव्र असं आंदोलन करू असा इशारा आम्ही यांना दिलेला आहे.
आता काय सांगा, आज तुम्ही निवेदन दिले, कशा बाबतीत दिले?
आज कल्याण पूर्वला जे दुय्यम निबंधक आहे त्यांना आम्ही निवेदन अशा प्रकारे दिलेलं आहे की मंत्रीचा मुलगा हे तीनशे कोटीचा जो व्यवहार झाला त्याला पाचशे रुपये मुद्रांक आणि तोच न्याय म्हणजे त्यांच्यात जरी नियमावली असेल तर तोच न्याय सर्वसामान्य जनतेला द्यायला पाहिजे. ज्यांनी पन्नास लाखाचा कर्जाने घर घेतलेलं आहे त्यांना तीन लाख, दोन लाख, अडीच लाख आणि वरनं एक्स्ट्रा पैसे तीस हजार, चाळीस हजार भरायला लागतात. हे कुठेतरी बंद व्हावं यासाठी आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे जे काही सत्तावीस गावं आहे म्हणजे नांदिवली असतील आणि कल्याण पूर्वमधली काही गावं आडवली ढोकली असेल तर त्याचे जे रजिस्ट्रेशन बंद करून ठेवलेलं आहे की पंच्याहत्तर हजार रुपये पहिले टोकन घ्यायचे आणि त्याच्यावर ते करायचे आणि अचानक हा व्यवहार बंद करून ठेवला आणि ते ब- आम्हाला असं उत्तर देतात की त्याची पेपरची अ, सत्यता बघतो. आणि एकाच बिल्डिंगमध्ये आमच्याकडे असे काही प्रकरणं आहेत की दहा रूम आहेत, चार रूमचे रजिस्ट्रेशन झाले, सहा रूमचे झालेले नाही. तो जो अन्याय चाललेला आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही इथं आलो आणि त्यांना जाब विचारला. येणाऱ्या आठ दिवसात जर त्यांनी आम्हाला योग्य ते उत्तर दिलं नाही तर इथे जे दुय्यम निबंधक असतील किंवा त्यांचे कर्मचारी असतील त्या याला आम्ही ट- शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने टाळं ठोकणार.